आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत आणि तेही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहे 3 वांगे आणि हे भरताचेच वांगे आहेत. त्याबरोबरच इथे टमाटर घेतलेली आहे, नॉर्मलच टमाटर आहेत हे. आता आपण या वांग्यांना कट मारून घेऊया या प्रकारे चाकूच्या मदतीने. मी आधीच हे वांगे छान अशी स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतलेली होती, बघू शकता तुम्ही. या प्रकारे सर्व वांग्यांना अशी कट मारायची आहेत. त्याचबरोबर या टमाटरांना सुद्धा कट मारायचे आहेत, बघू शकता याच प्रकारे. आता आपण सर्व टमाटरांना आणि वांग्यांना कट मारून घेऊया. तर बघू शकता सर्वांना कट करून घेतलेलं आहे, म्हणजे अशी या प्रकारची कट मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही टमाटरांना सुद्धा. आता आपल्याला हे वांगे टमाटर भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी इथे हे रोस्टर घेतलेली आहे आणि गॅसवर ठेवलेली आहे. आता यावर मी हे वांगे आणि टमाटर भाजून घेणार आहे. सर्वात आधी वांगे भाजायला ठेवूया. तर मी इथे वांग्याला तेल लावून घेतलेले आहे. आपला नॉर्मल जो भाजीचं तेल असते तो तेल मी वांग्याला लावून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला हे वांगे या रोस्टरवर ठेवायचे आहेत आणि मीडियम ते स्लो गॅसवर, स्लो नाही तरी मीडियम गॅस असेल तरी चालेल, मीडियम गॅसवर आपल्याला हे वांगे भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आता आपण एका बाजूला टमाटरसुद्धा भाजून घेऊया. तर टमाटरांना सुद्धा आपण या प्रकारे असं तेल लावून घेऊया हाताने आणि त्यानंतर भाजायला ठेवूया. तर आता याच प्रकारे सर्व टमाटर इथे भाजायला ठेवलेले आहेत आणि वांगे पण, आणि वांगे बघा भाजायला पण लागलेले आहेत. काही वेळ आणखीन भाजू देऊया. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान असे भाजलेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. टमाटर लवकरच भाजून जातात, फक्त वांगे भाजायला थोडा वेळ लागणार. वेळ म्हणजे 15 मिनिटं तरी लागणारच वांगे भाजायला मीडियम गॅसवर. टमाटर काढून घेतलेली आहे. आता आपण या वांग्यांना भाजू देऊया, छान असं आणखीन शिजू देऊया, कारण हे कच्चेच आहेत, बघू शकता तुम्ही. थोड्या वेळ आणखीन हे भाजू देऊया. काही वेळानंतर बघू शकता वांगे छान असे भाजलेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. बघू शकता किती छान असे अगदी परफेक्ट भाजलेले आहेत. आता आपण यांना काढून घेतलं आहोत. तिन्ही वांगे काढून घेऊया. तर बघू शकता इथे वांगे टमाटर छान असे भाजून घेतलेले आहेत. काही वेळानंतर हे वांगे टमाटर थंड झालेले आहेत. आता आपण यांना सोलून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हे टमाटर सोलून घ्यायचे आहेत आणि हा टमाटर ज्या प्रकारे सोलून घेत आहेत तसंच आपल्याला वांगा पण सोलून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला असे सर्व टमाटर सोलून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला एक वांगा सोलून दाखवते. तर बघू शकता किती सहजासहज वांगा सोलता येत आहे. काही वेळानंतर बघा हा वांगा छान असा सोलून घेतलेला आहे. थोडंफार हा सोल असला तरी चालते, त्याने छान असा स्मोकी फ्लेवर येते. आता याच प्रकारे वांगे टमाटर छान असे सोलून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व वांगे आणि टमाटर आपण सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला यांना मॅश करून घ्यायचं आहे. त्याआधी वांगे चेक करून घ्यायचे आहेत, कीड आहेत की नाही. तर तसं तर जे भरताचे वांगे मिळतात त्यांच्यामध्ये जास्त कीड नसतोच, पण एकदा चेक करून घ्यायचा. तर बघू शकता वांगी छान अशी शिजलेले आहेत आणि कीड पण नाही आहे. आता आपण ही वांगी आणि टमाटर छान अशी मॅश करून घेऊया. तुमच्याकडे मॅशर किंवा चॉपर वगैरे असेल तर त्यामध्ये तुम्ही हे मॅश करू शकता. मी इथे चमच्याच्या मदतीने मॅश करून घेत आहे. हे छान शिजले आहेत तर सहजासहज हे मॅश होऊन जाणार. तर याच प्रकारे आपल्याला हे सर्व छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. काही वेळानंतर बघू शकता सर्व टमाटर वांगी आपण मॅश करून घेतलेली आहेत. बघू शकता तुम्ही अगदी परफेक्ट मॅश झालेली आहेत बघा, कारण जर परफेक्ट शिजले राहिले तर परफेक्ट मॅश पण होऊन जातात. भरीत बनवण्यासाठी तेल गरम व्हायला ठेवलेला होता. तेल छान असा गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडा जिरा टाकून घेऊया. जर तुम्हाला मोहरी आवडत असेल तर तुम्ही मोहरी पण टाकून घेऊ शकता. त्याचबरोबर आता आपण इथे कांदे टाकून घेऊया. तर मी इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतलेले आहे. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्या. त्याचबरोबर 5 ते 6 मिरच्या बारीक कापून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि मिरच्या पण टाकलेली आहे. आता कांदे मिरच्यांना छान असं शिजू द्यायचं आहे. तुम्हाला जर लसूण ॲड करायचं असेल तर लसूण पण तुम्ही टाकू शकता. काही वेळानंतर बघू शकता कांदे मिरच्या छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर त्यामध्ये मी इथे सर्वात आधी 1 चम्मच आणखीन थोडंसं मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर आणि थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे, कारण आधीच आपण मिरच्या पण टाकलेल्या आहेत. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण वांगे टमाटर मॅश करून ठेवलेले आहेत ते आपल्याला इथे टाकायचे आहेत. आता हे सर्व वांगे टमाटर आपण इथे टाकून घेऊया. सर्व वांगे टमाटर इथे टाकल्यानंतर आता आपल्याला यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे मी छान अशी मिक्स करून घेत आहे, छान परतून घेत आहे.
तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकून ठेवूया 2 मिनिटासाठी स्लो गॅसवर. 2 मिनिटांनंतर बघू शकता आता वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही अगदी परफेक्ट असं भरीत तयार झालेलं आहे. स्लो गॅसवर झाकून ठेवलं असताना चेक करून घ्या अधूनमधून, नाहीतर जळण्याची शक्यता असते. आता आपण याच्यामध्ये थोडं कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीरचं प्रमाण पण थोडं जास्त घ्यायचं आहे आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. तर मी ना या भरीतमध्ये लसूण नाही टाकलेली आहे. जर तुम्हाला लसूण टाकायचं असेल तर तुम्ही लसूण टाकू शकता. कांदे जेव्हा टाकता शिजायला त्याच वेळे लसूण पण टाकू शकता. तर आता आपण हा भरीत एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती झणझणीत अगदी साध्या पद्धतीने बनवलेला आहे. फक्त कांदे टमाटर मिरचीचं फोडणी घातलेलं आहे तरी पण हा भरीत अगदी झणझणीत आणि चविष्ट लागते. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.